आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड शहराचं ग्रामदैवत श्री नागेश्वराचा यात्रा उत्सव धार्मिक कार्यक्रमांनी नुकताच सुरू झालाय. नागपंचमी आणि सकरोबा या दोन दिवसामध्ये मुख्य यात्रा होत असते. त्यामुळे राज्यभरामधनं मोठ्या प्रमाणावरती नागरिक जामखेड शहरामध्ये येत असतात आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी, चोरी, महिलांची सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. या अनुषंगानं पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी जामखेडकरांना आवाहन केलंय. त्यांनी बोलताना म्हटलंय की यात्रा उत्सव शांततेमध्ये पार पडण्यासाठी सात पोलीस अधिकारी आणि ऐंशी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. या यात्रेचा सर्व नागरिकांनी आनंद घ्यावा. यात्रेदरम्यान कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी योग्य त्या ठिकाणी पार्किंग करावेत आणि वाहतूक नियमांचं पालन देखील करावं. यात्रेमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं आढळून आल्यास त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कुस्ती हंगामा, नर्तकींचे कार्यक्रम, आनंदनगरी, पालखी सोहळा या ठिकाणी देखील बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. यात्रा उत्सवाच्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरामध्ये आणि यात्रा उत्सव ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. तरी यात्रा उत्सवाच्या दरम्यान सर्व नियमांचं पालन करून यात्रा उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी केलंय.
पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, जामखेड पोलीस ठाणे.
जामखेड शहरात एकोणतीस तारखेपासून नागेश्वर देवाची यात्रा आहे. यात्रा शांततेत पार पडण्यासाठी माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की पोलिसांनी यात्रेची पूर्णपणे तयारी केलेली आहे. योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांनी या यात्रेनिमित्त यात्रेचा आनंद घ्यावा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. नेमलेल्या पार्किंगच्या ठिकाणी गाड्या लावाव्यात. कोणीही रस्त्यावर गाड्या लावणार नाही. रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तसेच यात्रेत काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर आढळून आले करण्यात येईल, अशा लोकांना जास्तीत जास्त कारवाई कशी करता येईल या दृष्टीने पोलीस प्रशासन तयारी करत आहे. यात्रेत योग्य ती काळजी घेण्यात आलेली सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही नागरिकाला किंवा महिलांची छेडछाड होणार नाही या दृष्टीने सुद्धा साध्या कपड्यात पोलीस यंत्रणा सतर्क पेट्रोलिंग ठेवलेली आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. यात्रेचा आनंद घ्यावा. सर्व जामखेडकरांना पोलीस प्रशासनातर्फे यात्रेच्या शुभेच्छा आहेत. जय हिंद.
एकूण किती?
एकूण सात अधिकारी आणि ऐंशी कर्मचाऱ्यांचा मी स्टाफ नेमलेला आहे आणि त्यासाठी स्पेशल आर ए फोर्ससुद्धा एक तुकडी या ठिकाणी रिझर्व्ह राहणार आहे.
सुप्रीम
प्रमाणे सुरू होण्यास तर काही टायमिंग नाही, परंतु रात्री दहा वाजेच्या आत सर्व प्रकारचे वाद्य हे बंद करण्यात येतील.
क्रीडा.
भाविकांना जी आपली दिंडी असते त्यांना योग्य ते संरक्षण देण्यात येईल. वाहतुकीचा किंवा वाहनांचा अडथळा येणार नाही त्याचं नियोजन करण्यात येईल आणि जास्तीत जास्त फोर्स या दिंडीला नेमणूक करण्यात येईल.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.